Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा योजनेअंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेलोरा तृतीय क्रमांक, सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्रकासह रोख रक्कम 1 लाखाचा चेक प्रदान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान 1 जानेवारी 2024 ते 15 फेब्रुवारी 2024पर्यंत राज्यात राबविण्यात आले होते. या अभियानात हजारो शाळा सहभागी झाल्या होत्या. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत pusad तालुक्यातील अनेक शाळांनी सहभाग नोंदवला होता. तालुक्यातील बेलोरा बुद्रुक येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेने तृतीय क्रमांकाचे पारितोषिक पटकावले आहे. त्यानिमित्त दिनांक 5 ऑगस्ट 2024 रोजी pusad येथील सुधाकरराव नाईक प्रेक्षागृह येथे 2023-2024मध्ये घेण्यात आलेल्या योजनेअंतर्गत पारितोषिक वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. त्याप्रसंगी तृतीय क्रमांकाचे पारितोषिक पटकावणारी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेलोरा बुद्रुक येथील शाळेला रोख 1 लाखाचा धनादेश व सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र देण्यात आले. याप्रसंगी pusad पंचायत समितीचे माननीय गटविकास अधिकारी, माननीय गटशिक्षणाधिकारी, pusad पंचायत समिती सर्व विस्तार अधिकारी आणि सर्व मुख्याध्यापक उपस्थित होते. याप्रसंगी माननीय केंद्रप्रमुख Ram Avchar sir, Santosh Markad sir, Subhash Rathod sir, Rupesh Dudhe sir उपस्थित होते. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमात तालुका स्तरावर पारितोषिकं मिळवल्यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा बेलोरा या ठिकाणी श्री शिवाजी विद्यालय बेलोरा येथील मुख्याध्यापक आणि शिक्षकवृंद, गावातील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, प्रतिष्ठित नागरिक यांनी सुद्धा शाळेतील सर्व शिक्षकवृंद, यामध्ये उच्च श्रेणी मुख्याध्यापक Sahebrao Magade sir, Vishnu Markad sir, Tukaram Markad sir, Subhash Rathod sir, Sagar Bekutre sir, Madhuri Survase madam, Kurade madam तसेच शाळा व्यवस्थापन समिती आणि विद्यार्थी सर्वांचे स्वागत शाळेमध्ये मोठ्या उत्साहाने करण्यात आले. Mukabla News 24साठी प्रतिनिधी शेख एजाज, बेलोरा, pusad.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.